नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2025 राज्यसेवा मुख्य परीक्षा जी एक वर्णनात्मक पद्धतीची असणार आहे, तर या परीक्षेची तयारी जे कोण विद्यार्थी या ठिकाणी करत आहे त्या विद्यार्थ्यांनी हे महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या परीक्षेमध्ये ऑप्शनल पेपरचं महत्त्व खूप मोठं या ठिकाणी आहे. याचं कारण असं आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा ही 1750 मार्कांची असणार आहे आणि या 1750 मार्कांमध्ये 500 मार्क केवळ ऑप्शनल पेपरचेच या ठिकाणी असणार आहे आणि त्यामुळं ऑप्शनल पेपरला खूप जास्त महत्त्व या प्रकारच्या पद्धतीमध्ये असणार आहे, हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, आयोगानं जे पण काही ऑप्शनलचे सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत तर त्या सब्जेक्टमध्ये हिस्ट्री हा एक महत्त्वाचा सब्जेक्ट आहे की जो की तुलनेनं सोपा आणि जास्त स्कोरिंग सब्जेक्ट इथे या ठिकाणी मानला जातो. तुलनेनं सोपा का? कारण यापूर्वी राज्यसेवेची जे कोण विद्यार्थी तयारी करत होते त्या विद्यार्थ्यांना हे माहिती आहे की प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारत याचा अभ्यास आपण यापूर्वी पण केलेला आहे. या प्रकारच्या स्ट्रक्चरमध्ये केवळ जगाचा इतिहास हा एक नवा सब्जेक्ट या ठिकाणी आहे. म्हणजेच काय, या संपूर्ण सिलेबसमध्ये 100रातील 80% भाग हा विद्यार्थ्यांना माहिती आहे. आपण लहानपणापासून इतिहास हा विषय अभ्यास करत आलेलो आहोत, इतिहासाच्या कथा आपण ऐकत आलेलो आहोत, स्वातंत्र्य चळवळीवरचे चित्रपट आपण पाहत आलेले आहोत आणि त्यामुळं या विषयामध्ये लिखाण करणं हे विद्यार्थ्यांना फारसं अवघड जाणार नाही. हा पहिला मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, हा सब्जेक्ट असा महत्त्वाचा सब्जेक्ट मानला जातो की या सब्जेक्टमध्ये कसल्या प्रकारची करंट अफेअर्सची आवश्यकता नसती किंवा सब्जेक्टला करंट बेस जोडण्याची आवश्यकता नाही. बस आयोगानं दिलेला जो काही सिलेबस आहे तो सिलेबस जरी आपण व्यवस्थितरित्या कंप्लीट या ठिकाणी केला आणि त्याचबरोबर UPSCचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि त्या प्रश्नांचे कशा पद्धतीचं रचना असते आणि त्या प्रकारचे प्रश्न कशा पद्धतीने लिहिले जातात या प्रकारचं बस ज्ञान आपण या ठिकाणी मिळवलं तर लक्षात घ्या, या विषयामध्ये 500 पैकी 300 पेक्षा जास्त 300 प्लस मार्क मिळवणं हे फारसं अवघड या ठिकाणी नसणार आहे. आणि त्यामुळं हिस्ट्री हा एक अत्यंत स्कोरिंग सब्जेक्ट असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला 300 प्लस मार्क सहजरित्या या ठिकाणी मिळवता येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला स्वतः मेहनत करणं गरजेचं आहे, प्रत्येक लेक्चर्स करणं गरजेचं आहे आणि त्याच प्रकारचं तुम्हाला लिखाणाचा सराव देखील या ठिकाणी करावा लागणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आता ही योग्य वेळ आलेली आहे की 2025च्या या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला सामोरं जाण्याची आणि म्हणून मग जे कोण विद्यार्थी अंडर ग्रॅज्युएट आहेत, जे जस्ट ग्रॅज्युएट झालेत आणि त्याचबरोबर जे 2025ची तयारीला लागलेले आहेत या विद्यार्थ्यांनी ऑप्शनल पेपरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचमुळं <clears throat> history optional हा महत्त्वाचा टॉपिक घेऊन मी 1 सप्टेंबरपासून लाईव्ह बॅच या ठिकाणी सुरू करत आहे. History by Santosh Chavan या आपल्या ॲप्लिकेशनमध्ये history optional हा 1 सप्टेंबरपासून या ठिकाणी सुरू करणार आहोत. यामध्ये लाईव्ह बॅच मी या ठिकाणी करतोय. तर लक्षात घ्या, ही जी बॅच आहे ही लाईव्ह स्वरूपातील असणार आहे. जे लेक्चर्स मी इथे या ठिकाणी घेणार आहे ते तुम्हाला तुम्ही जिथं राहताय, जिथं लायब्ररीमध्ये बसताय तिथून तुम्हाला लाईव्ह पद्धतीनं ही बॅच या ठिकाणी पाहायला मिळेल. ज्या कोण विद्यार्थ्यांना त्यावेळेसचा लाईव्ह सेशन या ठिकाणी पाहता येत नाही तर त्या विद्यार्थ्यांसाठी रेकॉर्डेड स्वरूपात देखील लेक्चर्स उपलब्ध असणार आहे. म्हणजे लाईव्ह लेक्चर संपल्यानंतर 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्हाला लगेच ते लेक्चर्स रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पण इथे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि त्यामुळं या प्रकारची ही जी बॅच ही या ठिकाणी खूप महत्त्वाची बॅच या ठिकाणी आहे. 1 सप्टेंबरपासून ही बॅच लाईव्ह स्वरूपातील या ठिकाणी सुरू होणार आहे. लक्षात घ्या, या बॅचमध्ये मी तुम्हाला पेपर 1 ज्यामध्ये प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारत, पेपर 2 ज्यामध्ये आधुनिक भारत आणि त्याचबरोबर जगाचा इतिहास असे महत्त्वाचे या ठिकाणी टॉपिक आहे, तर ते सगळे मी तुम्हाला शिकवणार आहे. आयोगानं जो पण काही सिलेबस दिलेला आहे तर त्या सिलेबसमधला एक एक मुद्दा आपण इथे या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहोत, तो एक एक मुद्दा आपण शिकणार आहोत. आणि त्याचबरोबर त्या प्रत्येक <clears throat> कंटेंटचे किंवा प्रत्येक लेक्चर्सचे तुम्हाला या ठिकाणी PDF स्वरूपातील नोट्स देखील इथे या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहे. लक्षात घ्या, आपण या बॅचमध्ये जे कोण विद्यार्थी या बॅचमध्ये प्रवेश घेतील त्या प्रत्येक विद्यार्थ्याला मुख्य परीक्षेमध्ये 300 पेक्षा जास्त मार्क कसे मिळतील यावर विशेष भर आपण इथे या ठिकाणी देणार आहे. म्हणजे या बॅचच्या सोबत तुम्हाला माझी मेंटरशिप देखील इथे या ठिकाणी दिली जाणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. हिस्ट्री ऑप्शनलची बॅच ही मराठी माध्यमामधनं उपलब्ध आहे आणि त्याचमुळं जे कोण विद्यार्थी या ठिकाणी मराठी माध्यमातून हिस्ट्री ऑप्शनची तयारी करत आहे त्या विद्यार्थ्यांनी या प्रकारची लाईव्ह बॅच जरूर या ठिकाणी जॉईन करा, जी 1 सप्टेंबरपासून या ठिकाणी सुरू आहे. लक्षात घ्या, या बॅचमध्ये आपण दररोज सायंकाळी 6:30 वाजता, दररोज सायंकाळी 6:30 वाजता लाईव्ह जात आहोत आणि हे लेक्चर्स 2 तासाचं या ठिकाणी असणार आहे. म्हणजे 6:30 ते 8:30 अशा प्रकारचं लाईव्ह सेशन इथे या ठिकाणी असेल. आणि ज्यांना हे लाईव्ह सेशन पाहता येत नाही किंवा त्यावेळेसचा वेळ उपलब्ध नाही किंवा वेगवेगळी कारणांमुळे त्यांचं एखाद दुसरं लेक्चर या ठिकाणी गेलं असेल तर ते विद्यार्थी 8:30 नंतर या प्रकारचं प्रत्येक लाईव्ह सेशन हे रेकॉर्डेड स्वरूपामध्ये देखील या ठिकाणी पाहू शकतायत. तर या बॅचमध्ये आपण केवळ टीचिंगच करणार नाही तर विद्यार्थ्यांकडनं लिखाणाचा सराव देखील या ठिकाणी करून घेणार आहोत. जसं की आपण उदाहरणार्थ जर पाहिलं, समजा आपला इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनचा टॉपिक या ठिकाणी शिकून झाला. इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनचा टॉपिक शिकून झाल्यानंतर या टॉपिकवर UPSC मागील 10 वर्षांपूर्वी जे काही प्रश्न विचारले history optional या पेपरमध्ये, तर ते सगळेच्या सगळे प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे.
ते प्रश्नांची उत्तरं कशी लिहिली पाहिजे याचं मार्गदर्शन पण करणार आहे आणि त्यानंतर तुम्ही विद्यार्थी मित्रांनी ते प्रश्न मला लिहून पाठवायचे आहेत. ॲप्लिकेशनमध्ये तशा प्रकारची सुविधा उपलब्ध या ठिकाणी झालेली आहे, तर हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्यामुळं तुम्ही लिहिलेले प्रश्न हे ॲप्लिकेशनमध्ये मला द्यायचे आहे किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करायचे आहे, मी तुम्हाला ते चेक करून देईल आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या प्रश्नामध्ये अजून काय महत्त्वाचे मुद्दे ॲड करायचे आहेत याचं तुम्हाला मार्गदर्शन देखील या ठिकाणी करून दिलं जाईल. टार्गेट हेच आहे, आपल्याकडे प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हिस्ट्री ऑप्शनलमध्ये 300 पेक्षा जास्त मार्क या ठिकाणी मिळवून द्यायचे आहेत. हे टार्गेट इथे या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात घ्या. लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना 25ची तयारी करायची आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये त्या विद्यार्थ्यांनी हिस्ट्री ऑप्शनल विषय निवडायचा आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी 1 सप्टेंबरपासून सुरू होणारी ही बॅच जरूर या ठिकाणी जॉईन करा. यातलं एकही लेक्चर मिस करू नका. पहिल्या लेक्चर्सपासून ही बॅच या ठिकाणी जॉईन करण्याचा तुम्ही या ठिकाणी प्रयत्न जरूर या ठिकाणी करा. लक्षात घ्या, या बॅचची एकूण फीज ही 25,000 या ठिकाणी आहे. मात्र जे कोण विद्यार्थी 31 ऑगस्टपर्यंत, 31 ऑगस्टच्या रात्री 12 वाजेपर्यंत जे कोण विद्यार्थी या बॅचमध्ये प्रवेश करतील त्या विद्यार्थ्यांना 25% डिस्काउंट या बॅचमध्ये या ठिकाणी दिला जाणार आहे. यानंतर अशा प्रकारचा डिस्काउंट पुन्हा या बॅचमध्ये नसेल, हे कृपा करून सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे त्यांना पूर्ण फीस पे करावी लागेल किंवा त्यांना EMI मध्ये 4 EMI मध्ये फीस पेड करून इथे या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी घ्यावा लागेल. त्यामुळं 1 सप्टेंबरपासून जर बॅच सुरू होते आहे आणि या प्रकारची ऑफर जर आपण या ठिकाणी दिलेली आहे तर या ऑफरचा फायदा जरूर तुम्ही या ठिकाणी इथं घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करा. तर या प्रकारे आपण आता हिस्ट्री ऑप्शनल हा एक महत्त्वाचा घटक, एक महत्त्वाचा विषय घेऊन 2025च्या तयारीला आता आपण इथे या ठिकाणी लागलं पाहिजे. आणि त्यासाठी जे कोण विद्यार्थ्यांना ऑप्शनलची तयारी करायची आहे, खास करून हिस्ट्री या विषयाची, त्यांनी ही बॅच जरूर या ठिकाणी जॉईन करा. ऑफर दिलेली आहे 25% डिस्काउंट, 31 ऑगस्टपर्यंत ही ऑफर आहे, तर या ऑफरचा फायदा जरूर या ठिकाणी उचला. तर मित्रांनो, प्रत्येक लेक्चर्स असणार आहे लाईव्ह स्वरूपातील, त्याचबरोबर लेक्चर झाल्या झाल्या लगेच तुम्हाला PDF notes या ठिकाणी दिले जातील. तो संपूर्ण टॉपिक संपल्यानंतर त्यावर UPSC ने काय प्रश्न दिलेले होते त्याचं डिस्कशन इथे या ठिकाणी असणार आहे. तर त्याचबरोबर ते प्रश्न तुमच्याकडनं मी लिहून देखील घेणार आहे, ते चेक करून दिले जाणार आहे आणि त्या प्रश्नांमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यावर बारीक लक्ष देऊन त्या प्रश्नामध्ये काय काय अजून कंटेंट येणं अपेक्षित आहे याचंही मार्गदर्शन इथे या ठिकाणी मी करणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचे आणि कंप्लीट फुलफिल असणारे बॅच, तुमची गुणवत्ता वाढवणारे बॅच, तुमचे मार्क वाढवणारे बॅच आणि 2025 साली तुमचा रिझल्ट देणारी ही बॅच 1 सप्टेंबरला लाईव्ह स्वरूपातील आपण ही बॅच सुरू करणार आहे. सुरुवातच आपण पेपर 1 पासून करणार आहोत, ज्यामध्ये एन्शियंट इंडिया, आणि मिडिवल इंडिया आहे. तर पेपर 1 झाल्यानंतर पेपर 2 अशा प्रकारचा आपला इथे या ठिकाणी प्रवास असणार आहे. तर मित्रांनो, जे कोण विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत त्यांनी बॅच जरूर या ठिकाणी जॉईन करा. धन्यवाद. Thank you, thank you very much.